अधू, शाळा सुरू करणं हे माझं ध्येय येणार आहे, पण देणगी गोळा करायला पुढं पुढं कोण करतं? तू. मग मला सांग, माझी कुवत नाहीये म्हणून तू मला मदत करतोयस असं समजू का रे मी? नाही ना? मग तुझी लढाई ही माझी नसू शकते का? हं? संसार हा दोघांचा असतो, यात तुझं माझं असं काही नसतं. जे काही असतं ते आपलं असतं. एकमेकांची साथ फार महत्वाची आदू. आदूसाठी इंदू
आणि इंदूसाठी अधू.
आज रात्रीचं कीर्तन हे माझं नाही तर आपलं असेल. तू आणि मी एकत्र असू तर आपण जग जिंकू. ताल तुझा, सूर माझा. <laughs>